नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं MEDICAL SIMPLIFIED ह्या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आता आपण काउन्सिलिंगच्या शेवटच्या प्रक्रियेमध्ये राऊंड 3 नंतर राऊंड 4 होणार आणि तिथं आपले सगळे राऊंड संपून जाणार, म्हणजे स्ट्रे वॅकन्सी तर राहणारच, पण तिथूनच असं समजून घेत असतो आपण की आपली काय झाली, काउन्सिलिंग समाप्त झाली. कशामुळं? तर चॉईसेसचं शेवटचं जे असतं, म्हणजे शेवटची चॉईस फिलिंग जी असते ती राऊंड 4 साठी असते, म्हणजे स्ट्रे वॅकन्सीसाठी असते. तर हे लक्षात घेणं अत्यंत गरजेचं की चॉईस फिलिंग खूप महत्वाची आहे आणि ज्यांना माझ्याकडून चॉईस फिलिंग करायची असेल ते मला 7887559633 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, तर BHMS जे आहे, तर BHMSचं कट ऑफ घसरणार का, कमी होणार का किंवा वाढून जाणार न्यू रजिस्ट्रेशन झाल्यामुळं, आणि खूप सारे रिझन्स आहे जेणेकरून काय होणार की BHMSचा कट ऑफ वाढू शकतो आणि कमी सुद्धा होऊ शकतो. आणि शेवटी मी सांगून देईल की कट ऑफ वाढणार आहे की कमी होणार आहे, हे गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत गरजेची. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला पण जे मुद्दे आहे ते समजले पाहिजे आणि तुम्ही पण त्याचं आकलन केलं पाहिजे की मी जे सांगत आहे ती बरोबर गोष्ट आहे की चुकीची गोष्ट आहे. ठीक आहे, तर एक एक मुद्दा आपण काय करून घेऊया, एकदम सखोलपणे डिस्कस करून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. सगळ्यात अगोदर आपल्याला काय बघणं गरजेचं, तर सगळ्यात अगोदर आपल्याला कट ऑफ बघणं अत्यंत गरजेचं आहे. तर ते सगळ्यात अगोदर बघून घेऊया आपण. तर राऊंड 2 चा कट ऑफ या व्हिडिओमध्ये आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर ओपन कॅटेगरी आहे आपल्याकडं, तर ओपन कॅटेगरीसाठी कट ऑफ काय गेलेला आहे कॅप 1 राऊंडचा, तर 6,63,448 मार्कवरती ऑल इंडिया रँकवरती इथं आपलं काय झालेलं आहे, तर राऊंड 1चं ओपन कॅटेगरीसाठी क्लोज झालेला आहे. म्हणजे या रँकच्या खाली कोणत्या पण विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट झालेला नाही. ऑल इंडिया रँकची मी गोष्ट करत आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं SCBC category आहे, तर SCBC कॅटेगरीसाठी खूपच जास्त कट ऑफ कमी गेलेला आहे, 7,11,890 वरती ही कॅटेगरी क्लोज झालेली आहे. म्हणजे जर का तुम्ही चॉईस फिलिंग परफेक्ट केलेली असेल आणि तुमची ऑल इंडिया रँक 7,75,000च्या आत असेल किंवा 7,60,000च्या आत असेल, तर पुढच्या राऊंडमध्ये म्हणजे राऊंड 3 किंवा स्ट्रे वॅकन्सीमध्ये लागण्याचे चान्सेस, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 मध्ये लागण्याचे चान्सेस खूप जास्त तुमचे बनत आहे. OBC category 6,76,025 all India रँकवरती क्लोज झालेला आहे BHMS साठी. ठीक आहे, BJ कॅटेगरीसाठी 6,64,362 ऑल इंडिया रँकवरती इथं आपलं क्लोज झालेलं आहे OBC कॅटेगरीसाठी. त्याच्यानंतर BJ category बघितली आपण तर 6,64,362 वरती BJ category close झालेली आहे. NT1चा विचार केला तर 7,01,722 ऑल इंडिया रँकवरती NT1 category इथं आपलं क्लोज झालेली आहे. त्याच्यानंतर आता विचार केला आपण NT2चा, तर 6,58,905 या रँकवरती NTB म्हणजेच NT2 category काय झालेली आहे, सॉरी NTC category काय झालेली आहे, क्लोज झालेली आहे. त्याच्यानंतर NT3चा विचार केला आपण तर 6,37,000 594 ऑल इंडिया रँकवरती NT 3 ही काय झालेली आहे, क्लोज झालेली आहे. SC कॅटेगरीबद्दल विचार केला तर 6,69,461 मार्कवरती इथं आपलं क्लोज झालेलं आहे स्टेट कोटासाठी. ठीक आहे. ST कॅटेगरीसाठी 8,88,264 रँकवरती काय झालेलं आहे तर क्लोज झालेलं आहे. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी, मी अगोदरच सांगितलं होतं की खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी काय केलेलं नव्हतं, ऑल इंडिया कोटाचं रजिस्ट्रेशन नव्हता केला, त्यामुळे त्यांना सीट भेटलेली नाही. पण हे पण लक्षात घेणं अत्यंत गरजेचं की तुम्हाला स्टेट कोटामधून पण तेवढाच कट ऑफ जाणार, फक्त शेवटपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल. आता सगळ्यात अगोदर आपण हे मुद्दे डिस्कस करून घेऊया की कट ऑफ कशामुळे वाढू शकतो. ठीक आहे, तर कट ऑफ यामुळे वाढू शकतो की ज्यांना BAMS मध्ये सीट मिळालेली नाही, चांगले मार्क होते त्यांचे, काठावर होते ते BAMS साठी, तरी सुद्धा त्यांना सीट अलॉट झालेली नाही, तर ते विद्यार्थी आता चॉईस फिलिंग मध्ये काय करणार की त्याच्या खालचे सुद्धा कॉलेजेस आता BHMS साठी सुद्धा वळणार. त्या कारणामुळं काय होणार की BHMS cut off surge होणार, एकदम साहजिक गोष्ट आहे. त्या कारणामुळेच मी परत परत म्हणत असतो तुम्हाला की लिस्टवरती फोकस द्या, जे तुमची लिस्ट आहे चान्सेस वाढवा तुम्ही तुमच्यासाठी, आणि ते वाढवायचे असतील तर तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता 7887559633. सगळ्या अगोदर हा मुद्दा. दुसरा मुद्दा, रजिस्ट्रेशन केवढे होणार आहे राऊंड 3 साठी ते तुम्हाला पण ठाऊक नाही, मला पण ठाऊक नाही. ते वेळानुसार असतं की जेवढी वेळ वाढवली तेवढे जास्त रजिस्ट्रेशन होणार, एवढं लक्षात घेणं अत्यंत गरजेचं. ठीक आहे, तर म्हणजे केवढं ऍडमिशन होणार तर ते कोणालाच ठाऊक नसतं की नवीन रजिस्ट्रेशन किती होणार, तर त्या कारणामुळं पण कट ऑफ वाढू शकतो. का वाढू शकतो? किंवा विद्यार्थ्यांना जे कॅन्डिडेट आहे त्यांना आता ते रिपीटला गेले असेल आणि काही काही कॅन्डिडेटला काय वाटत असेल की ज्यांना 300, 280, 250 प्लस मार्क असतील तर ते विद्यार्थी काय विचार करत असतील, रिपीटला गेले असतील ते, आणि ते विचार काय करतील की अरे यार आता आपण घेऊन टाकूया यावर्षी, काही इकडं सच नाही म्हणजे काहीच बरोबर नाही या गोष्टी, आपण ऍडमिशनच घेऊन टाकू. ठीक आहे, किंवा पार्शल ड्रॉप बद्दल विचार करतील, तर या कारणामुळे पण कट ऑफ सर्ज होऊ शकतो न्यू रजिस्ट्रेशनमुळे. मी फक्त तुम्हाला एक उदाहरण सांगितलं की याच्यामुळं रजिस्ट्रेशन होत असतात. ठीक आहे, तिसरा मुद्दा आता डिस्कस करून घेऊया आपण की कट ऑफ कशामुळे वाढू शकतो. अगोदर पहिला मुद्दा झाला, दुसरा मुद्दा झाला, तिसरा कॉलेजेस आले नाही, जेवढ्या कॉलेजेस आहे तेवढेच कॉलेजेस राहिले, तर त्याच्यामुळे पण कट ऑफ वाढू शकतो, कारण कॉलेज कमी आहे. म्हणजे मागच्या वर्षी 55 कॉलेज होते आणि साहजिक यावेळेस 41च कॉलेज आलेले. एक तुम्ही सीट मॅट्रिक्स बघितली असेल तर 41च कॉलेजाला परवानगी भेटलेली आहे. त्या कारणामुळे सुद्धा कट ऑफ पुढच्या राऊंडमध्ये सर्ज होऊ शकतो जर का कॉलेज आले नाही तर. BHMS ची गोष्ट चालू आहे फक्त. त्याच्यानंतर आता विचार केला आपण की हे तीन कारण तर सांगितलेले मी तुम्हाला की याच्यामुळे काय होऊ शकतं की कट ऑफ वाढू शकतो. आता दादा हे सांग आम्हाला कट ऑफ कमी कशामुळे होऊ शकतो? तर सगळ्यात अगोदरचा मुद्दा हा आहे की कट ऑफ कमी होण्याचा सगळ्यात महत्वाचा कारण हा आहे की नवीन कॉलेजेस आलेले नाही.
नवीन कॉलेजेस आलेलेच नाही ज्यांना परवानगी भेटली होती. ठीक आहे. आणि असं पण आहे की जे कॉलेज अगोदर होते मागच्या वर्षी, ठीक आहे, आत्ता सांगितलं मी, मागच्या वर्षीची कॅप राऊंडची लिस्ट तुम्ही काढून बघा, 55 कॉलेज होते त्याच्यामध्ये टोटल मिळून. तर ते 55 कॉलेजेस म्हणजे 41 मायनस 14 कॉलेजेस आलेले नाही आपले BHMS साठी. किती? 14. एक आकडा सांगते मी, मला एक 42 कॉलेज दिसलेले आहे. त्या कारणामुळं काय झालेलं आहे की कट ऑफ हा कमी जातच नाहीये BHMSचा, जेवढी अपेक्षा होती तेवढा कट ऑफ कमी आलेला नाही. तर साहजिक या कारणामुळे जर का 14 कॉलेजेस आले रे आले भो, तर त्या कारणामुळे काय होणार की साहजिक आहे की कट ऑफ घसरणार. आणि केवढा घसरणार त्याचा पण मी व्हिडिओ काढेन जेव्हा आपलं हे येऊन जाईल, सीट मॅट्रिक्स येऊन जाईल आणि मला खात्री झाली की 14 कॉलेज आलेले आहे भो, किंवा 9 कॉलेजेस आलेले किंवा 10 कॉलेजेस आलेले, की किती कॉलेज आलेले, त्याच्यावरून एक अनालिसिस करून आपण ते एक्सपेक्टेड कट ऑफ सुद्धा थर्ड राऊंडचा सांगू शकतो. ठीक आहे. पण तुमचे चान्सेस वाढवण्यासाठी तुम्ही चॉईस फिलिंग परफेक्ट केली पाहिजे की नाही? बरोबर, अगदी बरोबर, ती परफेक्ट केलीच पाहिजे आणि ती प्रायोरिटीनुसार लावली पाहिजे. ठीक आहे. आणि चॉईस फिलिंग कशी करायची त्याबद्दल पण मी तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. फक्त एकच असा कारण आहे ज्या कारणामुळं काय झालेलं आहे की सगळ्यात महत्वाचा हाच कारण आहे की नवीन कॉलेजेस आले तर कट ऑफ नक्कीच मात्र BHMSचा घसरणार. ठीक आहे. दुसरा कारण तुम्ही घेऊ शकता की जी सीट हे आहे, जे विद्यार्थी आहे त्यांनी कॅन्सलेशन केल्यामुळं सीट रिक्त असतील, पण तेवढ्या सीट आता रिक्त राहणार नाही साहजिकपणे सांगितलं आपण तर, कारण राऊंड 2 मध्ये खूप जास्त रिटेन्शन होत असतात आणि त्या कारणामुळे सीट काय होते, बंद पडते. समजा 4 सीट आहे, 4 सीटमधून 3 रिटेन्शन झाले तर कॉलेजमध्ये तर आता एकच सीट वाचली ना, तर त्या रिझनमुळं कट ऑफ घसरणार की नाही त्याचा अंदाज लावणं चुकीचं ठरतं. तर आपलं कट ऑफ घसरण्याचं महत्त्वाचं कारण, सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे, तर एकच कारण आहे आणि तो कारण म्हणजे नवीन कॉलेजेस आले तर. ठीक आहे. आणि दुसरं कारण असं की जेवढे सीट रिक्त असेल बुवा आतापर्यंत की कॅन्सलच केलं विद्यार्थ्यांनी, गेलेच नाही कॉलेजला. म्हणून मी म्हणत होतो अगोदर पण की बुवा तुम्ही काही पण करा, कॉलेजला बेटरमेंटसाठी जा, 1,500 गेले 2,000 गेले तर चालतात, पण तुम्ही बेटरमेंटसाठी जा, कारण तुमच्या हातात सीट तरी असते. ठीक आहे. आता जे विद्यार्थी कॅन्सलच करून आलेले आहे त्यांना कॉलेज तर भेटणार, साहजिक आहे, त्यांना कॉलेज भेटणार, ही गोष्ट नक्कीच बरोबर आहे तुमची, त्यांना कॉलेज भेटणार, पण तरी सुद्धा रिस्क असतो, रिस्क असतोच ना की भो कॉलेज नाही भेटत तर काय करणार, वर्ष वाया जाईल. तर आतापासूनच तुम्ही तयारीला लागा की काय करायचंय, कसं करायचंय आणि काय पुढची प्रक्रिया राहील आमची, आणि आम्हाला रिपीटला जायचं आहे की ॲडमिशन घ्यायचंच आहे, तर ते तुम्ही नक्कीच मात्र खात्री ठेवून घ्या. सो I think तुम्हाला सगळं काही इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओमधून भेटली असेल. Thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. आणि जर का तुम्हाला चॉईस फिलिंग कशी करायची राऊंड 3साठी तो व्हिडिओ बघायचा असेल तर इकडं क्लिक करून तुम्ही ते बघू शकता. सोबतच BAMS colleges असो, BHMS colleges असो, तर त्या कॉलेजेसबद्दल रिव्ह्यू बघायचे असेल तर इथं क्लिक करून बघू शकता. अगदी धन्यवाद, thank you, Jai Hind, Jai.